गेल्या 32 वर्षांपासून भावसार समाजाची कुलदेवता अत्यंत जागृत असलेली भगवती श्री हिंगुलांबिका मंदिरात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध अष्टमीपर्यंत दररोज नवार्ण मंत्राचा जप करून दशांश होम हवन करण्यात येते. त्या होम हवनाचा पूर्णाहुती सप्तमी अष्टमीच्या संधिकालात दुर्गा सप्तशती ग्रंथातील सिद्ध कुंजिका स्तोत्रातील नवार्ण बीज मंत्राचं हवन करून डामर तंत्र पद्धतीने पूर्णाहुती व भगवती देवी आवाहित सर्व देवतास बलिप्रदान समर्पित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे संपूर्ण पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, अविनाश बालयोगी, कालिदास काळपगार, महादेव तुम्मा यांनी केले. या कार्यक्रमास मंदिराचे विश्वस्त दत्ताण्णा पुकाळे, किशोर कटारे, विजय पुकाळे, किसन गर्जे आदींनी परिश्रम घेतले. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या संकट निवारणार्थ विशेष प्रार्थना केली. मंदिराचे पुजारी संजय हंचाटे यांचे विशेष सहकार्य लाभले.